नमस्कार भावांनो बहिणीनो, आलोय बघा माळावर. तुम्हाला सांगतो शेळी राखायला जेवण बिवण झालं, बायको संग तुंडलो जरा रागा रागान दिला मोबाईल फेकून. टेन्शन मध्ये टेन्शन तुम्हाला सांगतो, शर्ट उपाशी येते ती कॅमेरा धरा म्हणत होती, म्हणून दिला मोबाईलच दिला फेकून. ती बाजी करत होती. वैताग तुम्हाला सांगतो, काम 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 भरून गेलोय. शेळ्या उपाशी ठेवून जमते का सांगा बरं? भल्या आपल्या दोन शेळ्या असू द्या, पण ते चांगल्या सांभाळल्या पाहिजे ते ना. बघा कशा सांभाळल्या का नाही शेळी चांगली, नक्की सांगा बघा. कंड बिंड घालून दोन शेळ्या आहेत ते तुम्हाला सांगतो, तेच आपल्या लक्ष्मी म्हणायचं, बरोबर आहे नाही? भांडण तांडण होत असतंय आता रागात तांडात, तर तेवढ्या पुरतीच आमची भांडणं म्हणजे लय लय न लय दिवसाची नसते ती, तेवढ्या पुरतीच असते ती. लगेच पुन्हा हसून खेळून अजून जकड जकड राग आला का होतच तसं, बरोबर आहे का नाही? सगळ्याच्या घरात नवरा बायकोची भांडणं येते का नाही ती होत? असा जगात एकही नवरा बायको नसेल की ती भांडणं होत नाही, ती होती तीच रसापगी होती, भांडणं होती ती, पण त्यातनं आपलं थोडं झालं पाहिजे, बरोबर आहे ना? कसं आहे आपल्याकडे माळरान मस्तपैकी मोकळं वातावरण बघा एकदम, हाय का नाही? अशा वातावरणात नशीब लागतंय, नशीब आपल्याकडे इकडं जन्म गेला, इकडं नशीब लागतंय खरंच मित्रांनो. लय मोकळं मोकळं वातावरण आहे, एकदम छान वातावरण आहे. असं हिरवळ मध्ये बसायला ही लाखो रुपये दिले तर असं मनसोक्त जगणं भेटत नाही. आज तुम्हाला सांगतो किती निसर्ग छान आहे, वातावरण आहे, बारीक बारीक वरनं कुठं तर टिपका पडतोय, हिरवळ आहे. दोन का शेळ्या म्हणून ना पण आपण हे करतोय. शेळ्या आपल्या इकल्या हो, नाहीतर काय करायचं, फसवलं आपल्याला. नाहीतर शेळ्या आज लय मजा आली असती अशा वातावरणात राखायला. होतील की दोन ना दोन चार, आज ना उद्या होतील की आपली द पाच दहा शेरड पहिल्यासारखी होतील. त्याला दम आहे तर थोर आहे, असं दगड असते ती मारा, आमच्याकडे माळरान आहे बघा सगळं. आणि ह्या माळरानाचा रेट चालू आहे बघा दहा बारा लाख रुपये एकर. इकतच नाही ती कोण, इकली तर दहा बारा पंधरा जमीन बघून रेट आहे तुम्हाला सांगतो. ही दगड इचून इचूनच घालायला येते माळाकडं. तरी आमची आमची बी लय दगड होती, परत मी तसलं तुम्हाला सांगतो गडी लावून पाहुणी रावळी गुळसून बुळवून स्वतः राबून ती नीट केली, तेव्हा आता ती पिकायला लागली ती. नाही माळाचं मळ करायला सोपं नाही एवढं, मायंदाला पैसा लागतो या, बरं आहे का नाही सांग? आणटी आलाय बघा माझ्या संग बसला, आणट्यानं आका आली ती बसली तर ते निवांत दगडावर खेळत बसा म्हणलं. पुन्हा हाय घरी उडक म्हणलं त्याचं.
बाकी काय मित्रांनो, तुमचं काय झालं का जेवण? सगळे बरे आहेत का? आणि आपलं व्हिडिओ कुठनं कुठनं बघताय लागा काय सांगनाच तुम्ही लागा कुठनं व्हिडिओ बघतोय काय? बरं आहे का सगळ्यांना? सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आला असतील गावात इकडं तिकडं. सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एन्जॉय करा मस्त पाच सात दिवस होऊ द्या राडा एकदा धिंगाणा. निवांत आपलं आयुष्य आपलं मनसोक्त जगलं पाहिजे. कुणाच्या बंधनात राहून आयुष्य कधीच जगायचं नाही. आपल्याला जे पटतंय ना ते आपण करत राहायचं. आणि शेवटी कसं आहे माहिती आहे का, ही ही जी जे आज मी ह्या ठिकाणी उभा राहिलोय या ठिकाणी एकेकाळी मी आणि माझी आई ह्याच ठिकाणी लहानपणी शेळ्या राखायचो. आम्ही पाचवी सातवीला असताना तुम्हाला सांगतो, शाळा सुटली का ह्या रानात इकडं शेळ्या असायची. त्यावेळेस मशीन होती आपल्याकडं, शेळ्या आणि एक खिलार गाई होती. ती खिलार गाई आणि शेळ्या घेऊन आई ह्या रानाकडे इकडे यायची. मेंढरा की ही भरपूर होती. मग शाळा सुटली का आम्ही इकडे यायचो. किल्लीच्या घराच्या किल्ली तुम्हाला सांगतो आईकडे असायची. मग इकडे यायचो, बरं वाटायचं. तेव्हा असं कधी वाटलं पण नाही आपल्या आई आपल्याला सोडून जाईल ही उदास वाटेल काय, कधी असं सुद्धा मनात सुद्धा वाटलं नाही. पण एक एक दिवस असा आला, आई अचानकच सोडून गेली. माणूस प्रत्येक सोडून जाणार आहे हो, पण ते आयुष्य जगून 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 हे झाल्यानंतर सोडून गेल्यानंतर काय वाटत नाही. आता वयस्कर माणसं गेली एवढं काय वाटत नाही, पण जर तरुण माणसं गेलं हळहळ आयुष्यभर त्याची उणीव कोणीच भरून काढू शकत नाही असं वाटत असतंय. तशी आमची आई काय वयस्कर नव्हती, काय पंचावन्न चोपन्न वय म्हणजे काय सांगायची, अजून निदान एक वीस वीस पंचवीस वर्ष तर जगायला पाहिजे होती, पण नाही. आणि जे तुम्हाला सांगू का मित्रांनो, जे आता आमच्या इथं काल बरेच म्हणजे शेजापाजार इकडं तिकडं आत्महत्या ही करते ती लोक, फास घेऊन मरते ती. मरू नका दादानो, तुम्हाला किती पण टेन्शन असू द्या. आज मी तुम्हाला एवढं बोलतोय सांगतोय, माझ्या बी मागं मनात लय टेन्शन लपलंय, पण नाही हो, टेन्शनसाठी आत्महत्या करणं ही चुकीचं आहे मित्रांनो, करू नका. कारण माणूस जगायसाठी लाखो रुपये दवाखान्यात घालतोय, डॉक्टरच्या हातापाया पडते ती, ऑक्सिजनवर महिना महिना लोक राहते ती, पण मरू वाटत नाही लोकांसनी. आणि तुम्ही कशासाठी मरताय सांगा? आयुष्यामधल्या लोकांसनी विचारा, एका दिवसाचं महत्त्व काय आहे, शरीराचं महत्त्व काय आहे. कृपा करून मरू नका. आणि जी फास लावून लोक मरते का ती अशीच मरते. मी म्हणजे मला तर ब- कानावर बातम्या आलेल्या, मला भेटायला ही माणसं ती ती सांगते ती असं असं आमच्या गावात झालं, हे दोन लेकरं होती, एक मुलगा होता एक मुलगी होती. पण हळहळ वाटते ती सांगताना इतकी हळहळ, कारण ती जर ती व्यक्ती जर फास लावून स्वतः गेली, त्या व्यक्तीचं काही नाही, पण पाठीमागचे जे ज्याचं हाल आहे इथं, त्याची बायको म्हणा, त्याची लेकरं म्हणा, त्या संसाराचं पूर्णपणे वाटोळं, पूर्णपणे विस्कळीत होतंय. त्यांना अक्षरशः जगणं सुद्धा मुश्किल होऊन जाते. आणि खरंच बरं का मित्रांनो, जर पुरुष वारला तर त्या लेकरांचं आणि स्त्रीचं आयुष्य खरंच लय दुःखात जाते, हालात जाते. आमचं वडील लहानपणी वारलं, आमच्या आईनं कसं कसं दिवस काढलं ते आम्हालाच माहीत होतं, शेजापाजाऱ्यांनी सगळ्याचनी माहीत होतं. अजून आमच्या आईसाठी शेजापाजा जे हळहळती ती, कारण दुःखात ज्यानं संघर्ष केला ती संघर्षात आता आय चांगलं झालं होतं आमचं आईचं, पण ती चांगले दिवस बघायला आहे नाही. म्हणून सांगतोय मित्रांनो, वाईट मार्गाला जाऊ नका अजिबात. व्यसन तर करूच नका, व्यसन तर अजिबातच व्यसन करू नका. तुम्ही खाऊ शकता पान, जेवल्यानंतर पान खावा, पण दुसरं ती दारू ही असलं ह्याच्यात नादाला लागू नका. जीवन फक्त आपल्याला या मानवीवर जगायचा फक्त एकदाच अधिकार आहे, ते पिन कधी जाईल आपण पक्षासारखं उडून, त्यामुळं सांगता बिन येत नाही आपण कधी जाणार आहे, आपलंच मरण आपल्याला माहीत नाही, बरोबर आहे का नाही? त्यामुळं हाय ती आयुष्य सुखानं जगा, किती बिन टेन्शन असू द्या पण सुखानं जगा. टेन्शन सगळ्यांना आहे, देवाला टेन्शन आहे, देवाला कोड आहे, सरकारला टेन्शन आहे, आपण तर माणसं आहे, एवढी एवढी चिल्लर गँग आहे आपण, बरोबर आहे ना? त्यामुळं व्यवस्थित राहावा सगळ्यांनी, टेन्शन घेऊ नका. आयुष्य पुन्हा पुन्हा नाही, वारंवार मी का सांगतोय, कारण ही या मानवीत जर आपण निघून गेलो तर पुन्हा नाही, किती जरी काय गेलं. आणि हे आपल्या आपल्या ह्याचं कधी वाईट वाटतं माहित का, ज्यावेळेस शेवटचा श्वास आपण घेतो का त्यावेळेस ऊर भरून येतं. ही ऊर ही मी का सांगतोय माहिती का, तुम्ही म्हणताल ह्याला एवढं ज्ञान कुठून आलंय. माझ्या आईचा जीव जाताना मी जवळ होतो, मी पुढच्या सीटवर होतो, त्यावेळेस आपल्याकडे गाडी घोडं नव्हतं, आणि आई पाठीमागच्या सीटवर होती, चुलत्यानं असं आवळून घट्ट धरली होती, पण आई अशी इसकं घेत होती. शेवटी देवाला सुद्धा आईने शिव्या दिल्या, ताटीवाला झोळीवाला मला लेकरा बाळातनं घेऊन निघालाय. जी आई माझी आयुष्यभर देवाची सेवा करत होती त्या देवाला सुद्धा आई शिव्या जाऊन जत्रा देऊन गेली. का? तिला जगायचं होतं, लेकरा बाळात तिचं मन रमलेलं होतं. जा वाटत नाही रे सहजासहजी आपल्याला, जा वाटत नाही सहजासहजी, आपण ही जग सोडून सहजासहजी जाऊ शकत नाही, बरोबर आहे ना सांगा? त्यामुळं वाईट आहे रे जीवन, त्यामुळं हाय ही सुखात जगा मित्रांनो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.